हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, पडला. असा कसा पडला भाई, काय करतोय काय? मला व्हायरल व्हायचं असेल ना, कॅमेरा उचलायचा, गाडी घ्यायची. अरे ह्याला काय झालं, गाडी बंद पडली. हा मग ते बरं आहे ना, एवढा लांबचा लांब. हे बघ परत बंद झाली. भाई जे बोलतात ना की महाकालचा बुलावा असेल तरच जाऊ शकतो, माइट बी आम्हाला बुलावा नसेल. दोनदा दोनदा गाडी बंद पडली आमची, पण आम्हाला समजलं नाही काय झालं. तर तिसऱ्यांदा परत गाडी बंद पडली माझी. टेम्पो जळाला पूर्ण, आई शपथ जळाला पूर्ण खाक. सुखरूप जाऊ दे आणि सुखरूप येऊ दे रे महाराजा. होय महाराजा. तर सुप्रभात मित्रांनो, स्वागत करतो मी आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये राईड विथ अंकित गुराममध्ये. फायनली आपण एका लॉंग राईडला चाललेलो आहे खूप महिन्यानंतर. शॉर्ट राईड वगैरे खूप मारली. आता आता कुठे चाललो आहे, कसं चाललो आहे, कोण कोण आहे या राईडला ते तुम्हाला हळूहळू माहिती पडेल. डायरेक्ट डिस्क्लोज नाही करत मी कुठे चाललो आहे ते, तर लॉग कंटिन्यू करा, माहिती पडेल. किंवा थंबनेल आणि याच्यावर तर तुम्हाला माहितीच पडलं असेल कुठे चाललो आहे ते. आता ह्या राईडला फक्त तेजसची बाईक नाही आपल्याकडे, बाकी सनी आणि सूरजदादा आहेत, जे आपल्या लास्ट टाईम त्र्यंबकेश्वर राईडला होते. त्र्यंबकेश्वर आणि घृष्णेश्वर राईड केलेली त्यामध्ये. तर आपल्यासोबत दोन एस डी आहेत आणि एक ट्रॅम स्क्रॅम्बलर आहे. चला, आपला नेहमीप्रमाणे दिवसाची सुरुवात झाली आहे पेट्रोल पंपवरनं. घरनं लॉक चालू नाही करत मी, बाहेर आल्यानंतरच लॉक चालू करतो. निघायचं होतं आम्हाला पाचला आणि वाजले साडेसहा. ठीक आहे, चला चला चला, जाम एक्साइटमेंट आहे भाई. पंधराशे किलोमीटरची राईड आहे, पंधराशे किलोमीटरची, येऊन जाऊन पंधराशे किलोमीटर आहे. हा वन डे पंधराशे. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, पडला. असा कसा पडला भाई, काय करतोय काय? चला, एव्हरेज बघा कितीचा देते गाडी माझी, एकोणीसचा. आता ह्या राईडला एव्हरेज वाढेल, तो अठ्ठावीस तीसपर्यंत जाईल. जे पण मला विचारतात ना एस डी एव्हरेज किती देते, एव्हरेज किती देते, भाई बघा एकोणीस वीसचा एव्हरेज देते सिटीमध्ये. तुम्ही सुपर बाईक एक आरामात हँडल करू शकता त्या पेट्रोलच्या खर्चामध्ये. बाय the way, मी मागच्या लॉग्समध्ये पण बोललेलो की मला गिअर्स घ्यायचे आहेत, गिअर्स घ्यायचे आहेत. त्याचा मी लॉग नाही बनवला, पण मी गिअर्स घेतलेले आहेत, नवीन ग्लव्स घेतलेले आहेत आणि आपले रायडिंग शूज पण खराब झालेले, तर रायडिंग शूज पण घेतलेले आहेत. तर ग्लव्स जे बोलतात ना भाई की काय बोलतात त्याला, ब्रेकिंग पिरियड केलं पाहिजे. तर ऑब्व्हियसली तुम्ही कुठले रायडिंग गिअर्स घेतायत तर एका राईडच्या आधी त्याला ब्रेकिंग पिरियड करा, म्हणजे थोडं किलोमीटर चालवा त्याच्यावर, तेव्हा तुम्ही तो कम्फर्टेबल होईल. मी ग्लव्स तर घालून जायचो ऑफिसला रोज, त्यामुळे ग्लव्स झालेत कम्फर्टेबल, बट शूज आज पहिल्यांदा डायरेक्टली घातलेले आहेत राईडसाठी.
त्यामुळे थोडं अनकम्फर्टेबल वाटतंय मला, बट ठीक आहे, थोडे किलोमीटर नंतर होऊन जाईल सवय. बाय the way आपण रायडाचे हे घेतलेत, माहिती ना मला रायडासोबत एवढं प्रेम काय, जॅकेट रायडाचं आहे. हां, फक्त माझी पॅन्ट रायनॉक्सची आहे, बाकी पूर्ण माझा किट रायडाचं आहे. ग्लव्ज रायडाचे, शूज पण रायडाचे आहेत, जॅकेट रायडाचं आहे, मागे जे टेल बॅग लावले, सॉरी सॅडल बॅग्स लावलेत त्या पण रायडाच्याच आहेत. हा हायड्रेशन बॅग रायडा आहे भाई, रायडावाला स्पॉन्सर. ठीक आहे, आपण एवढं काय मोठं नाही स्पॉन्सर करायला, बट ठीक आहे, हळूहळू हळूहळू आपण पण ग्रोथ करू शकतो. हां भाई, असं काय नाही, बरेचसे ब्रँड्स आहेत, तुम्ही त्यांच्याकडे पण जाऊ शकतात. हां, ॲज अ एक्सपिरियन्स रायडर मी रायडा सजेस्ट करेन, कारण मी तर रायडाच वापरलं म्हणून मी सांगेन रायडा. बाकीचे हां भाई, ॲक्सिडेंटल आमच्याकडे रिव्ह्यूज आहेत की किती वाचवले त्या रायडाच्या गिअर्सनी तेजसला. हां, हळूहळू अपग्रेड करू आपण पण, पण अपग्रेड करायला काय नाही, जर उद्या पण अपग्रेड करू. हां, गरज नाही वाटत अपग्रेड करायची. हां भाई, एका टायमाला माझी अशी मेंटॅलिटी होती भाई, घ्यायचं म्हणजे घ्यायचं, पण आता थोडा विचार करून घेतो मी गोष्टी की आपल्याला खरंच नीड आहे का त्याची. तुम्ही पण तेच करा, जर गरज असेल तरच घ्या, त्या वस्तूची गरज आहे का, जर नसेल घेऊन तर असं घेऊन घरात पडणार आहेत. त्याच्यावरनं पण मी तुम्हाला एक नंतर पुढे सांगतो कमेंट काय आहे ते, मी हे का बोलतोय ते. कधी कधी आपले जे राय गिअर्स असतात ना, ते कधी कुठे कामाला येतील सांगू नाही शकत. जसे सॅडल बॅग्स दाखवतोच मी तुम्हाला, ते ह्याच्यासाठी थांबू ना सनीसाठी, तेव्हा दाखवतो तुम्हाला. चला भाई, फायनली आता तेजससाठी थांबलोय. आणि जे मी बोललो ना की गिअर्स कधी का कधी यूज होईल सांगतात नाही. बघा, हे जे सॅडल बॅग्स आहेत ना, सॅडल बॅग्स त्या मी घेतलेल्या दोन हजार एकवीसला जिक्सासाठी घेतलेल्या, आणि आता यूज कुठे होत आहेत, एस डीवर. चला आता तेज आपलं सनीसाठी थांबले, सनी येईलच आता, त्यांच्या त्याच्यानंतर भेटू. आता आपल्यासोबत तेजस आहे आणि दादा आहे. भाई आपले सूर्यदेवता पण आलेत, पहिल्यांदा असं आलं की सूर्यदेवता आलेत आणि आपण मुंबईमध्येच आहे. अरे मुंबईत झाली भाई, ठाणा काय आणि काय असं असं आहे का? ठीक आहे, sorry sir, Thana apologise sir, apologise sir, Thana वेगळं आहे, मुंबई वेगळं आहे. ठा ठाण्याच्या मित्र मला ओरडला भाई. भाई का मस्त आपले सूर्यदेवता दिसतात, मस्त एकदम. हा तांबूस उगत ना आपले हनुमान खायला गेलेले सूर्यदेवताला आंबा समजून. बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
भाई ते सूर्यदेवता असे वाटत ना, लहानपणी लहानपणी आपण ड्रॉइंग काढायचं माहिती आहे काय, डोंगर त्याच्यातनं अर्धा सूर्य बाहेर दाखवायचो आणि घरात तसा वाला सीन आहे. त्या अर्ध्या डोंगरातनं सूर्य बाहेर येतोय, फक्त घरांच्या जागी मोठी मोठी बिल्डिंग आहेत. कशाला? हा इथे थांबलेलं. हा माझ्या ब्रेकचा, पुढच्या ब्रेकचा. भाई एक डाऊट वाटला, मी एवढे रील पोस्ट केले, माझे स्टार्टिंग स्टार्टिंगचे रील थोडे व्हायरल गेले, त्याच्यानंतर नाही भाई. पण त्याचा एक कन्सेप्ट समजला मला, जर तुम्हाला व्हायरल व्हायचं असेल ना, कॅमेरा उचलायचा, गाडी घ्यायची, चालवत जायचं आणि एका एकमेकांना भाई शिव्या घालत जायच्या भाई. पंधरा सेकंदाची व्हिडिओ किंवा तीस सेकंदाची व्हिडिओ करायची बस, त्याच्यात दोन तीन शिव्या घालायच्या, आठ बा डायरेक्ट फॉलोअर्स तुमची इन्क्रीज आणि डायरेक्ट तुमचे व्ह्यूज पण डायरेक्ट मिलियन मिलियनमध्ये व्ह्यूज. भाई लोकांना चांगला कंटेंट बघायला मजा नाही जेवढी क्रिंज बघायला मजा येते, जे शिव्या वगैरे देतात ते. बाकी आपण आपला कंटेंट चालू ठेवायचा भाई, इन्फॉर्मेटिव्ह थोडेफार असे थोडे रील बनवायचे आपल्याला जेवढं होईल भाई. आपण फुल टाईम व्लॉगर वगैरे नाही, आपण आपला नोकरी विक्री सांभाळून हे काम करायचं, छंद जोपासण्याचं काम करायचं भाई. काय बोलतो सनी? कसारा छत्तीस किलोमीटर आहे अजून. छत्तीस म्हणजे काय अर्धा अर्धा तासात पोहोचू कसाऱ्याला भाई. पण सांगता तुम्हाला भाई, बाईक नसेल ना त्यांच्याकडे भाई, बाईक घ्या, कुठलंही टू व्हीलर घ्या, बाईकच अशी नाही, स्कूटी घ्या, बाईक घ्या, काही घ्या भाई, आणि असे निघून जावा रोडवर. जो सुकून मिळतो ना भाई, लोक बोलतात भाई तुम्ही कारने का नाही फिरत, बाईकने का फिरता? भाई बाईकने फिरायचीच मजा वेगळी आहे जी कारमध्ये नाही येत. आणि जेव्हा तुम्ही बाईकवरनं फिराल ना तेव्हा तुम्हाला माहिती ती फील, तेव्हा तुम्हाला ते असं फील वाटेल की भाई कारमध कारपेक्षा बाईकमध्ये किती मजा येते फिरायला. ते कारमध्ये तुम्ही आरामात बसाल, हे त्या मस्त गाणे ऐकत जाल, पण बाईकवरनं जे एक्सप्लोअर करायला मजा येते ना, आई शपथ भाई, आनंद गगनात मावेना असा मला फील येतो तेव्हा. सुपर बाईकमध्ये एवढ्या लवकर तरी मी नाही जाणार आहे. मन करतं घ्यायचं, मा- माझा विचार चालू होता, हो, ही नवीन आली ना ती C B R six fifty R, ती घ्यायची होती, पण आता जरा हां परत हां, माझ्याकडे एक तर पार्किंग पण नाही घेऊन. हेच गाडीचं बघ आता त्या आले तिकडचा रबर कोणीतरी काढला आहे, मिररचं कोणीतरी काढलं. माझ्या घराची ते सेफ पार्किंग नाही ना एकदम घराच्या खाली रा म्हणजे असं पार्किंग वगैरे नाही ना सर. जे चाळीत राहतात त्यांना माहिती आहे भाई, गाडीकडे गाडी कशी पण बाहेर रस्त्यावर असते. हां, जेव्हा आपलं प्रॉपर एक घर बनेल ना आणि घराच्या बाजू खाली अशी प्रॉपर पार्किंग असेल तेव्हा आपल्याकडे सुपर बाईक वगैरे घेऊ आपण. बघू आता देवाची कृपा असेल तर आपण. भाई मुंबईमध्ये घर घेणं म्हणजे किती डिफिकल्ट आहे ना. <laughs> मुंबईमध्ये एक घर घेणं साधं वन वन रूम किचन घेणं पण भाई एवढं डिफिकल्ट आहे आता. अंदर कुठून एवढा पैसा भाई? वन बी एच केचेच रेट सत्तर लाख ऐंशी लाख. आता सत्तर लाख तर आहेत नाही. सनी तुझ्या इथे आहे का सत्तर लाख? आता जे पण आहे ते डायरेक्ट भाई ऐंशी लाख वगैरे. बघू भविष्यात आपल्याकडे देवाने एकदम असे पैसे हे केले ना, काय बोलतात त्याला, पैशाचा पाऊस टाकला देवाने आपल्याकडे, तर आपलं पण एक मुंबईमध्ये घर बनेल. भाई तेजसला मानतो हा, तेजसने भाई सगळे खर्च तेजस एकटा स्वतः हँडल करतो, ट्रॅव्हलचे, घर सांभाळणं वगैरे. आमचं तरी हां आमचं तरी ठीक आहे भाई, वडील कमवते, दादा कमवत आहे सगळ्यात, म्हणून काय वाटत नाही एवढं. पण भाई तेजस, हॅट्स ऑफ तेजस भाई तुला. इंट आहेस का इंटरकॉमवर? हां भाई एवढं घर मेंटेन करणं, सगळं सांभाळणं, गाड्या, हां गाड्या चेंज करणं, हां त्यात गा त्यात गाड्यांचा ॲक्सिडेंट करून त्याच्यावर पैसा टाकणं. <laughs> अरे याला काय झालं? गाडी बंद पडली. नाही रे. हां भाई मिनी हार्ट अटॅक आलेला, मिनी हार्ट अटॅक. आईची जय. चल चल भाई. लॉक आई, कॅमेरा कॅमेरा पण चालू आहे. अरे अरे काय समजलं ना, अचानक बंद झाली गाडी. आई शपथ, हार्ट भाई ब्रिदिंग बघ माझी केवढी फास्ट झाली आहे भाई, हार्टबीट एकदम फास्ट झाले माझा.
वेजिटा भाई, मी वेजिटा भाई मी गाडी चेंज नाही करणार आहे. तू आहेस माझ्यासोबत, टेन्शन नको घेऊ. मला सुखरूप घेऊन जा, सुखरूप घेऊन ये बस. भाई काय सीन नको करू यार या राईडला. काहीच समजलं नाही गाडी अचानक कशी बंद. अरे भाई सेकंडवर पण उठत नव्हती गाडी, एवढ्या स्पीडला होती. हा भाई वेजिटा मी <laughs> नाही घेणार भाई सिक्स फिफ्टी वगैरे, नको टेन्शन घेऊ तू, आपलं बजेट पण नाही तेवढा आता. हा रागवला भाई तू, ईगो पे आ गया इसके अभी. मेरी जान तेरे को चेंज नहीं करेगा मैं. <laughs> भाई ब्रिज भारी हा, लांबच्या लांब ब्रिज आहे, टेन्शनच नाही. पूर्ण खालचं ट्रॅफिक पूर्ण बायपास होऊन जातं. हा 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 मग ते बरं आहे ना, एवढा लांबच्या लांब. हे बघ परत बंद झाली ना, बॅटरीच नाही. अरे गिअरमध्ये टाकली गाडी बंद पडते. उतर भाई. जे बोलतात ना की महाकालचा बुलावा असेल तरच जाऊ शकतो, माइट बी आम्हाला बुलावा नसेल. दोनदा दोनदा गाडी बंद पडली आमची, पण आम्हाला समजलं नाही काय झालं. तर तिसऱ्यांदा परत गाडी बंद पडली माझी आणि नंतर समजलं की इकडचा बोल्ट, एक बोल्ट आहे इकडे, तो पडला कुठेतरी आणि एक बोल्ट लूज झालेला आहे, त्यामुळे तो सेन्सर जो होता साईड स्टँडचा तो खाली लटकत लटकत होता आणि त्यामुळे गाडी बंद पडायची. आणि आता मग शेवटी मग सनीच्या सनीच्या गाडीमध्ये एक बोल्ट होता, तो टाकून चेक केला तर झालं, बोल्ट लागलाय, आता काही प्रॉब्लेम नसायला पाहिजे. चल काम पच्चीस भाई. तेच बोललो, त्याला दोनदा गाडी बंद पडली आणि न्यूट्रलला चालू व्हायची गाडी, न्यूट्रलला गाडी चालू व्हायची आणि जसं फर्स्ट गिअरला टाकली गाडी बंद. मग तेवढेच ते आला की साईड स्टँडचा इश्यू असेल म्हणून आता बघितलं तर समजलं की बोल्ट गेलेला. आणि लकीली सनीच्या गाडीमध्ये एक बोल्ट भेटला आम्हाला, जो तिकडे टाईट झाला.
ते एक नशीब की भाई फुटरेट कुठे पडला नाही. जर फुटरेट पडला असता कुठे तर झाली इथून गाडी टो करून मुंबईला परत. तर आता ऑलमोस्ट आम्ही नाशिक क्रॉस केलेलं. नाशिक क्रॉस करून आता टुवर्ड्स धुळे, मालेगाव वगैरे लागेल. भाई मूडची जी लागलेली ना गाडी सारखी सारखी बंद पडत होती, पण ठीक आहे चल चला आता बघूया, आता गाडी बंद नाही पडली पाहिजे ती. आणि नशीब मी तेजसला बोललो टूलकिट घे सकाळी, सकाळी तेजसने घेतलं नव्हतं टूलकिट. किती कामाला आला तेजस?
नाही, मी घेतलं, घेणार.
घेणार होतास तू? <laughs>
ते टूलकिट आपण छोट्या राईडला कॅरी केलं तेवढं मोठं राईडला कॅरी.
भाई कुठली पण सिच्युएशन असून दे, log is more important than.
Allen key
Allen key कुठे?
Allen key kit carry करायचं फक्त.
हा भाई एल एन की ज्यांच्याकडे पण असे नवीन नवीन गाड्या आहेत ना, एल एन कीचं एक किट घ्या, काम पच्चीस भाई. एल एन की किट घेऊनच फिरा. चला निघूया आता, चलो निघूया आता डायरेक्ट पुढे जाऊन थांबूया कुठेतरी सुसू ब्रेक घ्यायला. चला बाय बाय. धुळे पिंपळगाव सरळ. मगाशी तीनशे तेवीसची रेंज दाखवत होती, आता डायरेक्ट टू नाईन्टी एटची रेंज आली. दहा पंधरा किलोमीटर आधीच. नाही दहा किलोमीटर पण नाही, पाच तीन चार किलोमीटर झाले असेल त्या ब्रिजच्या इथे. बा देवा महाराजा, तीनदा गाडी बंद पडली असा रे महाराजा. <laughs> सुखरूप जाऊ दे आणि सुखरूप येऊ दे रे महाराजा. होय महाराजा, कोणी काय तर करणी नाटकी केला असाच आमच्या मागे तर पायाखाली काढून घे रे महाराजा. <laughs> खूप महिन्यानंतर आम्ही निघालो असो रे महाराजा, तर आमच्या पाठीशी राहू रे महाराजा. गाडीचा काय काम नको काढू रे महाराजा. होय महाराजा, चला हर हर महादेव. हा हा लेटेस्टच आहे. टेम्पो जळाला पूर्ण, आई शपथ जळाला पूर्ण खाक.
कोणी कोणाला ठोकला. चला, चांगले फोटो बिटो काढून झालेले आहेत. साडेपाच. मागे जर तुम्हाला दिसत असेल तर बघा, सूर्य बघा, मस्त वाटतोय मावळताना. दिसतोय की नाही काय माहिती नाही. चला, आपली गँग गेली पुढे. आ का आला? ओ जी एस ए. आ भाई, जी एस ए ती जी एस ए. काय टर्न कॉर्नरिंग पण काय करतोय तो, एवढं हे लावून सुद्धा, पॅनियर्स लावून सुद्धा. टेल टेल बॅग्स आहेत भाई. Super bike Z nine hundred भाई, ड्रीम आहे ड्रीम भाई. माझा कॅमेरा ऑलरेडी ऑन आहे. हा, कोण जी एस वाला मग पुढेच आहे माझ्या. त्याला काय वाटत पण नसेल गाडी एवढी स्मूथ आहे तर. भाई, बाईक कुठली पण असू दे, जर तुमची इच्छा असेल, तुमची पॅशन असेल ना, तर कुठल्याही गाडीवर तुम्ही राईड करू शकता. असं नाही की भाई मला twelve twelve hundred G S पाहिजे, जी सुपर बाईकच पाहिजे. हां भाई, कुठल्याही गाडी गाडीवर तुम्ही आरामात ट्रॅव्हल करू शकता, आरामात. मग ती स्प्लेंडर असू दे किंवा बजाज प्लॅटिना असू दे किंवा स्कूटी ॲक्टिवा वगैरे असू दे. काय बोलतो त्याच्या मग? हा भाई, वन फिफ्टी सी सीमध्ये पण तुम्ही आठशे किलोमीटर दिवसाला कव्हर करू शकता. किती जण त्याच्यापेक्षा जास्तही करतात. आम्ही तर आठशे, कारण आमचं लोकेशनच तेवढं होतं, मुरुडेश्वर, मुंबई ते मुरुडेश्वर, ते अप्रॉक्स आठशे येतं. ते आम्ही जिक्सरवर केलेलं. कुठल्याही गाडीवर तुम्ही करू शकता. फक्त फरक एवढा पडतो की भाई तुम आता हायर सी सीच्या गाड्या असतात त्या तुम्ही पिकअप जास्त येतो आणि तुम्ही एका स्पीडला कॉन्स्टंटली चालवू शकता. आता दीडशे सी सीची गाडी तुम्ही ऐंशी नव्वद क्रूज करू शकता. आम्ही पण ही थ्री थ्री साडेतीनशे सी सीची गाडी पण तेवढ्याच स्पीडला आरामात क्रूज करतो, ऐंशी नव्वद, शंभर एकशे तर आपण मध्ये मध्ये घेऊन जातो, जसा टा जसा रस्ता खाली असेल तसं. मोठ्या बाईकचा हा फायदा होतो की तुम्ही एक हाय लेवलची स्पीड मेंटेन ठेवू शकता, जी लोअर सी सीला नाहीत. पण भाई ट्रॅव्हल तुम्हाला करायचं आहे, तुम्ही राईड करायचे, कुठल्याही गाडीवर तुम्ही करू शकता आणि कुठेही एक्सप्लोअर करू शकता.
पूर्ण दिवसभर तेवढं ऊन, म्हणजे ऊन जाणवलंच नाही आम्हाला. सूर्य पूर्ण डोक्यावर होता वगैरे काहीच नाही, पूर्ण गार वारा. भाई अशा अशा वातावरणात ना गाडी चालवायला अजून मजा येते. ना गरमी होत असते ना काय नाही, ना घाम येतो काय, मस्त थंड हवा. फक्त थोडं गाडी थांबल्यानंतर थोडंसं गरम व्हायला होतं, ते ठीक आहे, कारण एवढे गिअर्स वगैरे घातले ते एवढं गरम होतंच. पण परत बाईकवर चालू असताना परत थंडगार हवा लागायला सुरुवात होते. चालू आहे का? आई शपथ, एवढं ट्रॅफिक. लेफ्टनी काढ, लेफ्टनी काढ, लेफ्टनी काढ. ॲक्सिडेंट बिक्सिडेंट झालं की काय? स्प्लेंडरवाला फसला इथे पण. बाबो, एवढं ट्रॅफिक, एवढं ट्रॅफिक. आ आपल्याला काहीच टोल नाही. ट्रॅफिक कशा लागलेलं बघा, डायरेक्ट ट्रकने ठोकला, घुसला डायरेक्ट आतमध्ये. भाई माणूस तर मेला असेल आतमध्ये, त्याने आधीच उडी मारली असेल तर ठीक आहे. चल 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 भाई. भाई भाई आजच्या राईडला काय काय बघितलं? ॲक्सिडेंट बघितलं, आमची बाईक फॉल्टमध्ये आली ते बघितलं. हा ॲक्सिडेंट झोन एरिया इथे ॲक्सिडेंट झाला तिथे. वा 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 बेटा वा. चला आता वाजलेत पावणे सहा, ऑलमोस्ट काळोख व्हायला आला. सनसेट लवकर झाला आपला. आता मॅपमध्ये आपल्याला पोहोचायचा टाईम दाखवतोय साडेनऊ. आता साडेनऊचे साडेआठ वगैरे होतील. स्पीड ब्रेकर आरामात आरामात.
साडेआठपर्यंत वगैरे पोचलो ना, बघायचं दर्शनाला जायचं, काय भरोसा आरती भेटेल आपल्याला बाबांची. हर हर महादेव. काय मस्त रोड आहे यार इकडचे, रोड सरस वाटले बाई, काय हायवे आहेत. आमचा कोकणाचा रोड जर असा बनला ना, आई शपथ मजा येईल. कायम बाईक घेऊन मग गावाला. आ आमचे सगळे मंडळी मागे, दादा मागे, तेजस मागे. अजून हॉटेल वगैरे काय बघितलेच नाही. आता उद्या आता जाऊ तेव्हा फाइंड आउट करू हॉटेल्स वगैरे तिकडे. पण मॅपवर बघितले बरेच सारे हॉटेल्स आहेत आजूबाजूला आणि हजार बाराशेचा रेट चालू आहे. तर लेट्स तिकडे बार्गेनिंग करून आपल्याला कितीला पडतो ते. जर चांगली प्रॉपर्टी असेल तर मी तुम्हाला लॉगमध्ये दाखवीन, जर काहीच नाही भेटलं, काम चालव असेल तर मग ती नाही दाखवणार. हा चहाची तलप आली यार मला, चहा पाहिजे चहा. ओ चचा काय गार वाटतंय यार, सॉलिड फुल चिल वातावरण. तुम्ही माझ्या पूर्ण लॉगमध्ये हेच ऐका असाल की चिल वातावरण, चिल वातावरण. खरंच एवढं चिल वातावरण आहे ना की तुम्ही पण एन्जॉय करू शकता अशा प्ले अशा वातावरणामध्ये राईड. फुल प्लेजंट झाले, प्लेजंट. हा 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 हा. आ आलं आलं भाई. फायनली ऑफिशियली एम पीमध्ये आम्ही एंटर केलेलं आहे. आ हा पूर्ण एम पीचा चेकपोस्ट वाटतं. आता रोड बघा खराब झाला लगेच. <laughs>
तर सुप्रभात मित्रांनो, काल काल रात्री आम्ही आलो इथे साडेनऊ वाजता ओंकारेश्वरला. जवळजवळ पाचशे ऐंशी पाचशे नव्वद किलोमीटर कवर केले एका दिवसाला. आणि जे काल आल्यानंतर आणि जे जेवलो आणि ते झोपलो ना, कारण हायवेपर्यंत रस्ता चांगला होता. हायवेच्या आतून जे गावागावातला रस्ता होता ना, तिथे थोडा कंटाळा आला, कारण पूर्ण ब्लॅकआउट, काहीच दिसत नव्हतं. फॉग लॅम्पवर पण एवढं क्लिअर व्ह्यू दिसत नव्हता. आलो, जेवलो आणि सगळे गुडूप, च चौघच्या चौघं गुडूप. आता उठून उठून स्ट्रगल काय चालू आहे, पाणी गरम करायचं स्ट्रगल चालू आहे भाई. इथे लाईटचा लय प्रॉब्लेम आहे. आता उठलो, आता एक एक जण फ्रेश होतं आहे आणि मग हा लॉग मी इथेच संपवतो. पुढचा लॉग आपण आता ओंकारेश्वरच्या दर्शनाला जाणार आहे ज्योतिर्लिंगाच्या, तो आपण लॉग पुढच्या पुढे कंटिन्यू करूया. चला.
Bye bye.